काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्री महाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एका अनुग्रहित भक्त सौ स्मिता संतोष पाटील, राहणार जयसिंगपूर, कोल्हापूर यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. स्मिताताई सांगतात, श्रीराम. मध्यंतरी माझ्या काही मैत्रिणींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभासाठी त्यांचे फॉर्म भरले होते व त्या मला देखील माझा फॉर्म भरण्यासाठी सारखा आग्रह करत होत्या. परंतु माझ्या आधार कार्डवर जयसिंगपूर येथील पत्ता असल्याने व सध्या मी नोकरीच्या निमित्ताने पुणे येथे राहत असल्याने व इतर काही गोष्टींमुळे मला या योजनेचा लाभ मिळेल न मिळेल अशी आशंका निर्माण झाल्याने मी टाळाटाळ करत होते. परंतु माझी आर्थिक परिस्थिती बेताचीच असल्याने मला त्या योजनेचा लाभ मिळावा अशी जणू श्री महाराजांचीच इच्छा असावी व श्री महाराजांच्या इच्छेपुढे कोणाचे काय चालणार? श्री महाराजांनी सर्व सूत्रे हाती घेतली व महाराजांची भक्त असलेल्या सौ संजना नावाच्या माझ्या एका मैत्रिणीला प्रेरणा दिली. एक महिन्यांपूर्वी सौ संजनाने मला फोन करून या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरलास का अशी चौकशी करता मी नाही म्हणताच तिने दुसऱ्याच दिवशी मला लगेच सर्व कागदपत्रे घेऊन तिच्या घरी येण्यास सांगितले. तिचा हा प्रेमळ आग्रह मोडणे मला अशक्य झाले. किंबहुना कोणत्या तरी अज्ञात शक्तीने मला भारावून टाकले. अर्थात ती शक्ती म्हणजे श्री महाराजांची लीलाच होती. एवढे दिवस टाळाटाळ करणारी मी अचानक बदलले व दुसऱ्या दिवशी सर्व आवश्यक कागदपत्रे घेऊन तिच्या घरी पोहोचले. तिथे तिने माझी सर्व कागदपत्रे तपासून माझा फॉर्म स्वतः भरून घेतला व पुढे पाठवला देखील. नंतर मी हे विसरून देखील गेले. परंतु गंमत म्हणजे परवाच्या दिवशी दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी माझ्या खात्यात दोन महिन्यांची मिळून रुपये तीन हजार जमा झाल्याचे आढळले.
श्रींनी दिलेल्या या अनुभवावरून मी आपणा सर्वांना असे सांगू इच्छिते की श्रींना आपली सर्व परिस्थिती माहीत असते, आपल्या अडचणी माहिती असतात व ते आईच्या मायेने ममतेने त्या सर्व अडचणी दूर करत असतात. नोकरीच्या निमित्ताने मी सध्या पुण्यात स्थायिक झाले आहे. तुटपुंजा पगार, वाढती महागाई व मुलीच्या कॉलेजच्या शिक्षणाचा खर्च यामुळे होणाऱ्या आर्थिक चणचणीमुळे मी अगदी त्रस्त झाले होते. या सर्व गोष्टी एक लेक म्हणून मी श्री महाराजांच्या कानावर वारंवार घालत असते. त्यामुळेच माझी इच्छा नसताना देखील, मी स्वतः काहीही प्रयत्न केलेले नसताना देखील श्रींनी स्वतः पुढाकार घेऊन त्यांचीच भक्त असलेल्या माझ्या एका मैत्रिणीद्वारे मला या योजनेचा लाभ मिळवून दिला व माझी आर्थिक अडचण थोड्याफार प्रमाणात का होईना कमी केली. खरंच श्री महाराजांएवढं वात्सल्यमूर्ती कोणी या जगात आहे का? श्रीराम समर्थ. साधकजन हो, स्मिताताईंचे श्री महाराजांवर असीम प्रेम आहे. त्या त्यांच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट श्री महाराजांच्या कानावर घातल्याशिवाय राहत नाहीत. जणू एखादी गोष्ट श्रींच्या कानावर घातल्याशिवाय त्यांना चैनच पडत नाही. कधी एकदा स्वारीच्या कानावर एखादी गोष्ट घालते व त्या जबाबदारीतून मोकळी होते असे त्यांना होते. म्हणूनच वेळोवेळी येणाऱ्या आर्थिक अडचणींची व्यथा त्या श्री महाराजांना आपली माऊली समजून सांगत असतात. अहो, आपल्या लेकराचे हे दुःख माऊलीला तरी सहन होईल का सांगा? म्हणूनच माऊलीने अशी काही चक्र हलवली की स्मिताताईंना सरकारी योजनेचा कायमचा लाभ व्हावा. अहो, आपल्याला कोणी सुखदुःख दिले, थोडक्यात आपल्या मनी उमटणाऱ्या सुखदुःखाचा परिणाम श्रींच्या अंतरावर होतो. जगज्जननी आहेत ना ते. त्यांनी आपल्याला जन्म दिला व वाढविले आहे. त्यांच्या आधारावर आपण सुख भोगत असतो, पण त्यांना मात्र आपल्यामुळेच कष्टच भोगावे लागतात. आपले पोट भरले तर त्या तृप्तीचा आनंद माता म्हणून आपल्यापेक्षा त्यांनाच जास्त होत असतो. म्हणूनच त्यांच्या आधारावरच त्यांची मुले म्हणून आपण संसारात निश्चिंतपणे खेळत असतो. श्रींच्या, सद्गुरूंच्या, भगवंताच्या याच दातृत्वाचे, मातृत्वाचे, वात्सल्याचे, भक्तवत्सलतेचे वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात. मज कोणी काही करी, उमटे तुमचे अंतरी. व्याला वाढविले म्होण, मज सुख तुजसीण. माझे पोट धाले, तुझे अंगी उमटले. तुका म्हणे खेळे, तेथे तुमचिया बळे. असो.
साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.